नमस्कार. आज आपल्या नांदगावपेठ येथील गौरक्षणमध्ये आपण प्रत्येकाचे वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरे करतो आणि आज या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या नांदगाव पेठ येथील सामाजिक कार्यकर्ते, ज्यांचं सामाजिक क्षेत्रात अत्यंत महत्त्वपूर्ण नेहमी योगदान असतं, तसेच उत्कृष्ट कबड्डीपटू आपले अजयभाऊ गोरले यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आपण गौरक्षणमध्ये एकत्रित आलेलो आहोत. तसेच आपल्या येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारसरणीला अभिभूत करून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आत्मसात करण्याचा प्रयत्न करणारे आणि इतरांना शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र माहीत व्हावं यासाठी सतत प्रयत्न असणारे धीरज खोकले यांचा सुद्धा आज वाढदिवस आहे. आणि तसेच सामाजिक कार्यात आणि धार्मिक कार्यात ज्यांचं नेहमी योगदान असतं, प्रभू रामांच्या सेवेत अत्यंत त्यांनी अनेक वेळा आपलं महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे, असे अभि शिंदे यांचा सुद्धा आज वाढदिवस आहे. या तिघांचाही आज वाढदिवस असून या वाढदिवसानिमित्त संदीपदादा अकोलकर, राजेंद्र भाऊ देशमुख, चंद्रशेखरजी सुंदरकर, गणेश भाऊ हिरुडकर आणि मी दिनकर सुंदरकर या गौरक्षणच्या वतीनं संपूर्ण तिघांनाही चांगल्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि प्रभूचरणी प्रार्थना करतो. निळे निळे तळे शुभ्र धवल कमळे, पर्णातून नाचतसे चैतन्य आगळे. चैतन्याने रसभरलेला प्रत्येक दिवस येत राहो आपल्या आयुष्यात नेहमी, हेच करतो प्रार्थना प्रभू श्री रामचरणी, प्रभू श्री रामचरणी. सर्वांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद.
फोटो काढा.